एका नर्तिकेच्या नादाला लागून आपलं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं गोविंद बर्गे यांनी. आपली दोन सोन्यासारखी मुलं पोरकी केली गोविंद बर्गे यांनी. आपल्या पत्नीला धोका दिला गोविंद बर्गे यांनी. एका नर्तिकेच्या प्रेमात पडल्यामुळे गोविंद बर्गे यांनी स्वतःला तर संपवलंच, परंतु आपल्या कुटुंबाला देखील उघड्यावरती आणलं. एखादा माणूस एखाद्या नर्तिकेच्या जाळ्यात फसल्यानंतर कुठल्या थराला जाऊ शकतो हे या गोविंद बर्गे यांच्या केसवरून आपल्याला लक्षात येतं. गोविंद बर्गे यांना तमाशा बघण्याची शौक होता, म्हणून ते म्हणून ते कलाकेंद्रात जायचे. तिथेच नजरेला नजर भिडली आणि पूजा गायकवाड हिच्याशी त्यांची भेट झाली. पहिल्या क्षणात पूजाने त्यांच्यावर जादू केली आणि गोविंदा बर्गे गोविंद बर्गे यांना आपल्या वशमध्ये करून घेतलं. मग काय, गोविंद बर्गे यांना ना आपली मुले आठवली ना आपली बायको आठवली. हे सगळं ते दीड वर्ष चाललं होतं. पूजाच्या प्रेमाखातर गोविंद बर्गे यांनी पूजाने जे काही मागितलं, मग सोने, दागिने, मोबाईल, टू व्हीलर गाडी हे सगळं काही पूजाला दिलं. परंतु पूजाचा खरा चेहरा समोर येईपर्यंत खूप उशीर झाला होता. पूजाने शेवटी गोविंद बर्गे राहतात तेच घर नावावर करून मागितलं. गोविंद बर्गे यांना काही सुचेना, दोघांमध्ये वाद होऊ लागले, परंतु पूजा काही ऐकण्यास तयार नाही. शेवटी गोविंद बर्गे यांनी स्वतःला संपवलं. परंतु या केसमध्येच आता पूजा गायकवाड पोलिसांच्या ताब्यात आहे आणि तिने धक्कादायक खुलासा केला आहे. तिने कबुली दिली आहे की गोविंद बर्गे आणि तिचे दीड वर्षापासून संबंध होते, परंतु ज्यावेळी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली त्यावेळी ती त्या त्या तिच्या राहत्या घरी नव्हतीच, ती पारगाव येथील कला केंद्रामध्ये होती. शेवटी पूजा हिने गोविंद बर्गे आणि तिचे संबंध असल्याचे कबूल केले आहे. पण गोविंद बर्गे आणि त्यांच्या कुटुंबियांना वेगळा संशय आहे. गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांचं मत आहे की याच्यामागे घातपाताची शक्यता आहे. परंतु गोविंद बर्गे हे यांचे पूजाशी संबंध होते हे पूजाने ते स्पष्ट केले आहे. शेवटी माणूस जेव्हा बाईच्या नादाला लागतो तेव्हा आपला संसार तर उद्ध्वस्त करतो आणि स्वतःही आयुष्यातून उठतो, हेच या प्रकरणावरून आपल्या लक्षात येत आहे. पुढील तपास पोलीस तर करतीलच, परंतु गोविंद बर्गे यांनी आपला सुखी संसार उघड्यावरती आणला हेच खरं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.